जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
दौंड महामार्गावर चिखली काळेवाडी परिसरात अहिल्यानगर सातारा ST बसची मालवाहू टेम्पो यांची धडक झाली. यामध्ये अनेक प्रवासी जखमी झाले. श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे युवा आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते हे नगरकडे जात असताना त्यांनी हा अपघात पाहताच त्या ठिकाणी थांबून अपघातग्रस्तांच्या मदतीला स्वतः युवा आमदार धावले. यावेळी त्यांनी सर्व अपघातग्रस्तांची मदत केली.
नगरलाही सांगितलं डीसी, ते पण गाडी हे करतात.
ते कारखान्यावर दादा नातेवाईक येते.
साळवे
साळवे ते पण आलेले.
त्यांना फोन झाला का तिथं?
हा, त्यांना फोन झाला, त्यांच्याच मोबाईलवर लावला.
त्यांना डायरेक्ट नगरला या म्हणा.
नगरला पाठवलं, त्यांच्याकडे फोन आहे, त्याच्यावरून फोन लावला होता.
ताई थांबा थांबा, काय अडचण नाही.
हालूच नका तुम्ही, 5 ते 10 मिनिटात गाडी येईन.
चला बरं, खाली वा, बाकीचे बाकीचे खाली वा सगळे, चला खाली करा सगळे, चला.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.